विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील हिंगणगादे येथील तलावाच्या पाण्यात पाय धुतल्यानंतर सदर सेल्फी काढत असताना पाय घसरून खोल पाण्यात बुडाल्याने नणंद भावजय असलेल्या तरुणींचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. विवाहित निशा दिगंबर आडगळे वय वर्ष वीस व अल्पवयीन तरुणी मयुरी हनुमंत आडगळे वय वर्ष सतरा, दोघेही राहणार मूळगाव किर्लोस्करवाडी तालुका पलूस, सध्या राहणार घानवड तालुका खानापूर असे मृत नणंद भावजईचे नाव आहेत. सदर ही घटना रविवारी तीन वाजून तीस मिनिटांनी घडली आहे. हिंगणगादे हद्दीतील तलावात ही दुर्घटना घडली आहे. या संदर्भात विटा पोलीस व नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार किर्लोस्करवाडी येथील आडगळे कुटुंब घानवड येथील एका पोल्ट्रीवर काम करतात. निशा आडगळे व मयुरी आडगळे हे नणंद भावजे आहेत. मयुरीची नणंद निशा ही इचलकरंजी येथे राहते. सदर ते रविवारी सकाळी घानवड येथे आली होती. दुपारी या दोघीही प्रतिवर्धीसाठी हिंगणगादे येथील या हद्दीतील तलावाकडे गेल्या. त्यानंतर त्या दोघी पाय धुण्यासाठी तलावाच्या पाण्यात उतरल्या. तेथे मोबाईलवर या दोघीजण सेल्फी काढत असताना या दोघींचा पाय घसरून तलावातील खोल पाण्यात पडला. पोहता येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तेथे असलेल्या स्थानिक नागरिक व नातेवाईकांनी या दोघींना पाण्यातून बाहेर काढून तातडीने ग्रामीण रुग्णालयात आणलं, परंतु त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची नोंद विटा पोलिसात झाली असून पोलीस उपनिरीक्षक विटा पोलीस ठाणे पूजा महाजन येळकर पुढील तपास करीत आहेत. या घटनेनंतर त्या परिसरात नातेवाईक व मित्रमंडळी यांनी हळहळ व्यक्त केली आहे. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.